जय भीम, जय शिवराय सर्वांना. भिवंडी येथे संकेत भोसले या युवकाची हत्या झाल्याने सगळा महाराष्ट्र ढवळून निघालेला आहे. सबंध महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी अनुयायामध्ये फुले शाहू आंबेडकरांना मानणाऱ्या युवकांमध्ये, नागरिकांमध्ये प्रचंड संतापाची लाट आहे आणि सगळ्या जणांची एकच मागणी आहे की आरोपीला फाशी झाली पाहिजे, आरोपींवरती कडक कारवाई झाली पाहिजे. ही मागणी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक तालुक्यातून आणि प्रत्येक गावामधून आता जोर धरू लागलेली आहे. संकेत भोसले या युवकाच्या प्रती एवढे हळहळ का व्यक्त होत आहे याचा जर आपण खोलामध्ये गेलो तर आपल्याला लक्षात येईल की या शाळकरी महाविद्यालयीन मुलाला ज्या अमानुष पद्धतीने मारहाण केली, ज्या अमानुष पद्धतीने त्याला मारलं, प्राणघातक हल्ला केला त्याच्यावरती, ती जी अमानुष पद्धत आहे ती आंबेडकरी अनुयायांना आवडलेली नाही. ही अमानुष पद्धत त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या हृदयावरती ठाव करून गेलेली आहे आणि त्याच्यामुळे ही संतापाची लाट आता कुठं बंद होत आहे, कुठं मोर्चा निघत आहे, कुठं निषेध मोर्चे आंदोलने होत आहेत. आणि हे सगळं होत असताना आपल्या मागण्या काय असल्या पाहिजेत, काय मागण्या आहे? संकेत भोसले यांना मारहाण करतानाचा जो व्हिडिओ आहे तो नक्की कुणाच्या मोबाईल मधून काढलेला आहे, कुणी काढलेला आहे, तो व्हायरल कसा झाला, हेच अजून पोलिसांनी जप्त केलेलं नाही. नक्की तो कुणाच्या मोबाईल मधून व्हायरल झालेला आहे आणि तो अतिशय महत्वाचा पुरावा आहे. संकेत भोसलेला आरोपींनी मारलं, हलहल केले आणि तो निपचित पडला, बेशुद्ध झाला, त्याच्या शरीराची हालचाल बंद झाली, रक्ताच्या थारोळ्यात पडला. त्यावेळेस त्याला रिक्षामध्ये टाकलं आणि एक रिक्षा दवाखान्याच्या पुढे नेऊन ठेवली. ती रिक्षा कुणाची आहे, दवाखान्याच्या पुढे कुणी आणून ठेवली, कुणी संकेतला त्या रिक्षामध्ये टाकलं होतं, हे अजून तपासामध्ये आलेलं नाही पुढे.
का तपासामध्ये अजून आलं नाही? तर सरळ सरळ सर्वांना माहित आहे की याच्यातला जो आरोपी आहे तो माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेना एकनाथजी शिंदे ही जी पार्टी आहे, गट आहे, त्या गटाचा पदाधिकारी. जो धोत्रे पदाधिकारी आहे त्याचा मुलगा मेन मास्टर माइंड आहे, तो अद्याप फरार. म्हणून संकेत भोसले या युवकाची जी हत्या झालेली आहे त्याच्या आरोपींवरती जी कडक कारवाई झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे त्यांना, त्याच्या मागण्या आपल्या काय असल्या पाहिजेत याच्या बाबतीत आम्ही सगळेजण या ठिकाणी बसलोय. आणि आपली मागणी अशी असली पाहिजे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी राज्यस्तरीय उच्चाधिकार दक्षता व नियंत्रण समितीची बैठक तात्काळ बोलवावी, उच्च अधिकाऱ्यांना निमंत्रण द्यावं आणि रचनात्मक मूलभूत प्रश्नांवरती आदेश पारित करावे. नोडल ऑफिसर राज्याचे प्रधान सचिव उद्योग व ऊर्जा खनिकर्म विभागाचे आदरणीय हर्षदीप कांबळे साहेब हे आहेत आणि या हर्षदीप कांबळे साहेबांनी एक वर्ष झालं त्यांची नियुक्ती होऊन, मीच त्यांची नियुक्ती आणलेली आहे वर्ष दोन वर्ष पाठपुरावा करून. या हर्षदीप कांबळे साहेबांनी अद्याप त्याच्यामध्ये एकही बैठक घेतलेली नाही. मग जर मुख्यमंत्रीच बैठक घेणार नसतील, नोडल ऑफिसर बैठक घेणार नसतील, तर मग जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्त कशासाठी तिथे भेट देतील? संकेत भोसले यांच्या कुटुंबियांना सांत्वन करण्यासाठी, घटनास्थळी भेट देण्यासाठी, प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यासाठी, आरोपींना अटक करण्यासाठी कडक उपाययोजना करण्यासाठी. मनोज जरांगे पाटलांनी एक वक्तव्य उच्चारलं तर आज विधान भवनात गदारोळ झाला आणि विधान भवनामध्ये मनोज जरांगेंच्या प्रक्षोभक वक्तव्याची चौकशी सखोल व्हावी याकरिता एस आय टीची स्थापना झाली. म्हणजे स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम त्याच्यामध्ये काम बघणार, superintendent of police S P दर्जाचा अधिकारी त्याचा तपास करणार. कशाचा? की मनोज जरांगे पाटलांनी हे विधान काय केलंय, कसं केलंय. अरे केलंय ना विधान, आता त्यांनी केलंय, मीडियाने सगळ्या दाखवलंय, सगळ्या जनतेने बघितलंय, त्याचा सखोल तपास राज्य शासनाला करायचा आहे. त्याच्यामुळे राज्य शासनाने एस आय टी स्थापन केलेली आहे.
बौद्ध समाजातील संकेत भोसलेची हत्या झालेली आहे. हाल हाल करून त्याला मारलेला आहे, त्याचा व्हिडिओ काढलेला आहे, व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. अमानुष अत्याचार, जनावराला मारत नाहीत अशा प्रकारे त्याला मारलेला आहे. बौद्ध समाजामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे, आक्रमक झालेला आहे बौद्ध समाज. बौद्ध समाजाच्या सोबत बुद्ध, फुले, शाहू, लहुजी, अण्णाभाऊ यांना मानणारा समाज सुद्धा आक्रमक झालेला आहे. सगळा बहुजन समाज एका जाग्यावरती येतोय, राज्य शासनाच्या विरोधात, केंद्र सरकारच्या विरोधात घोषणा देतोय. आणि हे सगळं असताना संकेत भोसले खून प्रकरणामध्ये एस I T स्थापन होत नाही, संकेत भोसले खून प्रकरणाची विधान भवनामध्ये चर्चा होत नाही. हे खूप लाजिरवाणं आहे. महाराष्ट्रातले सहाशे बत्तीस खून प्रकरण या बौद्ध, दलित, आदिवासींची झालेली आहेत, मागासवर्गीयांची झालेली आहेत, याच्या बाबतीत चर्चा होत नाही. याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये जाहीर निषेध करतो. हर्षदीप कांबळे साहेब नोडल ऑफिसर मंत्रालयामध्ये आहेत. जर तुम्हाला जमत नाही मीटिंग घ्यायचं, बैठक घ्यायचं, जर तुमच्यावरती दबाव आहे तर सोडून द्या ना ते पद, राजीनामा द्या त्या नोडल ऑफिसर पदाचा. कशासाठी? अॅट्रॉसिटी ऍक्टच्या कलमानुसार प्रधान सचिव दर्जाचा अधिकारी मंत्रालयामध्ये नोडल ऑफिसर मध्ये असतो. गुन्हे व्यवस्थित दाखल होत आहेत का नाही, कायद्याची अंमलबजावणी व्यवस्थित होते की नाही होत, पुनर्वसन होते की नाही होत, आरोपींना अटक व्यवस्थित होते की नाही होत, ह्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी नोडल ऑफिसरची नियुक्ती केलेली असते. आणि हर्षदीप कांबळे साहेब जे नोडल ऑफिसर आहेत, I A S अधिकारी आहेत, तुमचं मोठं नाव आहे समाजामध्ये, तुम्ही आदर्श I A S अधिकारी म्हणून तुम्हाला मानलं जातं. आणि जर तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांवरती दबाव असेल आणि त्या दबावातून तुम्ही एक वर्ष झालं बैठक घेत नसाल, तीन महिन्यातून एक बैठक झाली पाहिजे, अशा तीन बैठका आतापर्यंत झाल्या पाहिजेत, तर सोडून द्या ते पद. आज माननीय मंत्री महोदय रामदासजी आठवले साहेब संकेत भोसले यांच्या कुटुंबियांना भेटायला भिवंडी या ठिकाणी गेले होते आणि त्यांनी त्यांच्या प्रसिद्धी प्रमुखांनी जी पोस्ट टाकली ती मी वाचली. त्याच्यामध्ये त्यांनी असं लिहिलंय की पोलिसांनी कर्तव्यात कसूर केल्याबद्दल नाराजी व्यक्त केली मंत्री महोदय. नाराजी कशाला व्यक्त करताय? आणि निलंबित करा ना, तुम्ही मंत्री आहे ना, पावर आहे ना तुम्हाला. जर तुम्हाला असणारी पावर वापर करता येत नाही तर द्या मंत्रिपदाचा राजीनामा. किती राहिले आता? आता आचारसंहिता लागणारच आहे. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही मंत्री असताना जर आपल्या या बौद्ध समाजावरती, मातंग समाजावरती, या दलित आदिवासींवरती, मागासवर्गीयांवरती अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे, तर मंत्री असण्याचा काय उपयोग आहे? तुम्हाला तुमची पॉवर जर वापर पॉवरचा योग्य उपयोग करता येत नसेल तर त्या मंत्री असण्याचा काय उपयोग आहे? राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग भारत सरकार हा केंद्रीय सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत असतो, जरी ती स्वायत्त संस्था असेल तरी, जरी भारतीय संविधानाच्या आर्टिकल तीनशे अडतीस नुसार ती स्थापन झालेला असेल तरी सुद्धा तरी देखील अनुसूचित जाती आयोग आणि राज्याचा अनुसूचित जाती आयोग हा केंद्रीय मंत्र्यांच्या अंतर्गतच असतो. केंद्रीय मंत्री त्याला सूचना देऊ शकतात, आयोगाला एखाद्या घटनास्थळी लावू शकतात. केंद्रीय मंत्री, केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब तुम्ही त्या ठिकाणी जाताय आणि आयोगाचा एकही सदस्य तिथं जात नाही. मध्यंतरी समीर वानखेडे नावाच्या एका मोठ्या अधिकाऱ्यावरती त्यांचा जातीचा दाखला खरा आहे की खोटा आहे, त्यांच्यावरती अन्याय होतोय हे पाहण्यासाठी अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष दिल्लीवरून मुंबईला त्यांच्या घरी आले होते आणि घरी जाऊन समीर वानखेडेला म्हणाले की समीर जी, आपके ऊपर जो अत्याचार हो रहा है उसकी जांच करने के लिए हम लोग आए हैं, आयोग से आए हैं, हमने रिपोर्ट मंगवाई है. एक राज्याचा आयोग दिल्ली याला महाराष्ट्रात वरळीला बसतो, एक रा, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग इथं पुण्याला बसतो आणि हे दोन्ही आयोग तिथे गेलेले नाही. सरळ आहे, मुख्यमंत्री महोदयांच्या गटाचे जर आरोपी असतील आणि असा आरोप आमचं कुटुंबीय करत असेल, पीडित कुटुंबीय, आणि जर तिथं अजून कमिशनर ऑफ पोलीस, जिल्हा अधिकारी आणि मंत्रिमंडळातला एकही नेता जात नसेल तर सरळ आहे की कुंपणच शेत खात आहे. संकेत भोसले खून प्रकरणामध्ये अद्यापही अनेक आरोपी मोकाट आहेत. तुमची सगळी यंत्रणा सीबीआय, सीआयडी, एनसीबी ही एवढी फोर्स कशासाठी आहे? कशासाठी आहे? तीनशे सात सारखा गुन्हा संकेत भोसलेंनी त्याच्या वडिलांच्या जबाबावरून दाखल झाल्याच्या नंतर आरोपींनी क्रॉस गुन्हा दाखल केला की संकेत भोसलेंच्या वरतीच तीनशे सातचा गुन्हा दाखल केला. संकेत भोसले आणि अनोळखी सहा माणसं. मेलेल्या माणसाला सुद्धा तुम्ही सोडत नाही खोटं करायला. ज्याचा मृत्यू झालेला आहे, ज्याचा जीव गेलेला आहे मारहाणीमध्ये, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही खोटी केस करावी, क्रॉस कंप्लेंट. इथपर्यंत तुमची मजल गेली. अगोदर तुम्ही दरोड्याच्या, चोरीच्या, पोक्सोच्या खोट्या केसेस आणल्या, पीडितांवरती दाखल करून तुम्ही त्यांचं जगणं मुश्किल करून टाकलेली माणसं. आज संकेत जो दवाखान्यामध्ये निश्चित पडला होता, ज्याला हातपाय हलवायला येत नव्हते, मृत्यूशी झुंज देत होता, त्याच्यावरती खोटी केस करायला सुद्धा तुम्ही मागं पुढे बघितलं. आणि रामदासजी आठवले साहेब तिथं जाऊन नाराजी व्यक्त करतायत. काय करायचंय असल्या नाराजीला? जर आपण मंत्रिमंडळात असताना हे एवढे अन्याय अत्याचार वाढत असतील, होत असतील, तर आपल्या मंत्रिपदाचा काहीही उपयोग नाही. तुम्ही मंत्री असताना जर महाराष्ट्र शासन दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेची अंमलबजावणी करत नसल, कुणालाही जमिनी देत नसल, तर त्या मंत्रिपदाचा काय उपयोग आहे? तुम्ही मंत्री असताना जर मिनी ट्रॅक्टरच्या योजनेला पैसा येत नसल, बौद्ध अनुसूचित जाती जमातीच्या मुलांना बार्टीच्या ऑफिसच्या पुढे फेलोशिपसाठी दिवसेंदिवस आंदोलन करावं लागत असेल, स्कॉलरशिप येत नसेल, स्वाधार योजनेचा निधी येत नसेल, तर मंत्रिपदाचा काय उपयोग आहे? म्हणून आता तुम्ही मंत्रिपद भोगलेलं आहे, आता सत्ता उपभोगलेली आहे. आता हा जो फॅसिझम वाढत आहे, हे जी जातीवादाची दरी मोठी होत आहे, आरोपींना शिक्षा झाली पाहिजे, आरोपींना फाशी झाली पाहिजे, हे नुसतं म्हणून होणार नाही. त्याच्यासाठी अनन्य विशेष न्यायालयांची निर्मिती करावी लागेल. विशिष्ट विशेष न्यायालय असली पाहिजेत असं कायद्याला अभिप्रेत आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी दोन महिन्याच्या आत खटला निकाली लागला पाहिजे, याच्याकरिता विशिष्ट विशेष न्यायालय असली पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही बोललं पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही भांडलं पाहिजे, तर त्या मंत्रिपदाला खरा अर्थ आहे. जोगेंद्र कवाडे सरांना कुणी मोजतच नाही, त्यांच्याकडून अपेक्षाच कुणी करत नाही, त्याच्यामुळे त्यांचा विषयच नाही. राजेंद्र गवईंचं कुठं नावच येत नाही, त्यांचं पोट भरलेलं आहे आणि ज्यांचं पोट अर्ध आहे त्यांच्यासाठी त्यांना काय करायचंच नाहीये. त्याच्यामुळं आता जनतेला यांच्याकडून कुणाकडून अपेक्षा राहिलेली नाही, परंतु ज्यांच्याकडून अपेक्षा आहे त्यांनी एकत्र येणं काळाची गरज आहे. संकेत भोसलेला मोर्चे काढून आंदोलन करून ते केलंच पाहिजे, आंदोलन केलीच पाहिजे, शासनाचा निषेध केलाच पाहिजे, मोर्चे काढलेच पाहिजे, परंतु त्याच्यासोबत विशिष्ट विशेष न्यायालयांची स्थापना सरकारला करायला लावून दोन महिन्याच्या आत खटले आपण जोपर्यंत निकाली काढत नाही तोपर्यंत काहीही होत नाही. संकेत भोसले यांच्या कुटुंबियांच्या तिथं जाऊन काय झालं विचारायचं आणि फोटो काढायचा, भाषण करायचं आणि यायचं आणि फोटो व्हायरल करायचे, याच्या पलीकडे आपले नेते काय करणार आहेत की नाही.
आपले नेते कधी सुधारणार आहेत? विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती करणे म्हणजे विशेष सरकारी वकील कोर्टामध्ये लढतो आणि न्याय मिळवतो. कुटुंबाचं पुनर्वसन करणे म्हणजे कुटुंब एकदा उभा राहिलं की कुटुंब त्या घटनेचा सगळा पाठपुरावा करतं. म्हणून ह्या दोन्ही गोष्टी, कुटुंबाचं पुनर्वसन करणे आणि विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करणे, या दोन्ही जबाबदाऱ्या मी घटनास्थळी सगळ्यात अगोदर पोचलेलो मी त्या माझ्या जबाबदारी म्हणून स्वीकारलेल्या आहेत. माझा दुसरा प्रश्न असा आहे की चौदा तारखेला, चौदा फेब्रुवारीला संकेतला मारलं, चौदा तारखेला संकेत हॉस्पिटलमध्ये दाखल झाला, पंधराला संकेतला हलवलं, परेलच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आणि संकेतला तिथं उपचार सुरू होते. पंधरा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत आपला एकही नेता त्याला भेटला नाही. त्याला चांगले उपचार भेटावेत, त्याचा जीव वाचावा म्हणून एकटा मी वैभव गीते परेलच्या डॉक्टरला, डीनला सगळ्यांना फोन करत होतो, भेटत होतो. पंधरा तारखेला त्याचा गुन्हा दाखल झाला, परंतु अॅट्रॉसिटी ऍक्टची कलम लागली नव्हती तोपर्यंत कुणी पण त्याच्यामध्ये दखल घेतली नाही. आणि जसंच संकेतचा मृत्यू झाला, एकवीस तारखेला ही बातमी आली, बावीसला मी तिथं पोहोचलो आणि सोशल मीडियाच्या द्वारे ही बातमी वाऱ्यासारखी सगळीकडे पोहोचली. मग त्याच्यानंतर आपली नेते मंडळी भाषणे करायला त्या ठिकाणी जायला लागली. मी त्या नेत्यांना असं विचारतो, पहिल्यांदा मुंबईच्या नेत्यांना असं विचारतो, रुपाली चंदन शिवेंची हत्या चेंबूरमध्ये झाली, ती बौद्ध समाजाची होती, तुम्ही कोणच तिथे गेला नाही का? आरोपींना घाबरता तुम्ही? आदित्य बर नावाच्या एकुलत्या एकुलत्या एक मुलाची हत्या कोळसेवाडीला झाली कल्याणच्या तिथं प्रेम प्रकरणात, तुम्ही कोणच तिथे गेला. शैलेश शिलवंत या युवकाची हत्या मानपाडाला झाली, जिल्हा ठाणे, तुम्ही कोणीच तिथे गेला. मग आता ह्या घटना मी मुंबईच्या सांगतो, मी एकटा त्या हँडल करतोय, माझे कार्यकर्ते, माझ्या सोबतची सहकारी सगळी माणसं त्यांना मदत करताय. तुम्ही काय करताय? कशासाठी भाषण करायला तिथं जाताय? जर तुम्हाला मुंबईमध्ये घडलेल्या ह्या घटनांमध्ये तुम्हाला मदत करता येत नाही, पवईला आरपीआय आठवले गटाच्या युवा अध्यक्षाची हत्या झाली सोनवणींची, गायकवाडची, तिथं कोण गेलं नाही. आता हे झालं मुंबईचं. आता पुण्यातल्या काही नेत्यांना माझा असा प्रश्न आहे की पुण्यामध्ये आयुष पायाळ या मुलाची तीन महिन्यापूर्वी हत्या झालेली आहे कोंढव्याला, त्याचा मृतदेह घाटात टाकलेला होता सासवडच्या पायथ्याला, कोणच गेलं नाही. बाबासाहेबांची जयंती साजरी केली म्हणून माणिक उदागेंची हत्या झाली होती पिंपरी चिंचवडला. गेले, फोटो काढले आणि परत जे गेले ते कोणी आलं नाही. खेडला डबल मर्डर झालेला आहे आदिवासी बांधवांचा, भिल्ल समाजात, त्या ठिकाणी कोणी गेलं नाही. लातूरला मातंग समाजाच्या महिलेचा मृत्यू झालेला आहे, तिचा मर्डर झालेला आहे, तिथं एनडीएमजेच्या कार्यकर्त्यांशिवाय कोणी गेलं नाही, कोणी मदत करत नाही. मराठवाडा, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई या सगळ्या भागामध्ये National Dalit Movement for Justice या संघटनेच्या वतीने मी आणि माझे सहकारी, माझे कार्यकर्ते या सगळ्या घटनांचा पाठपुरावा करतायत. सहाशे बत्तीस खून प्रकरणांमध्ये पुनर्वसन करण्यासाठी प्रयत्न करतायत. त्याच्यातल्या एकोणचाळीस खून प्रकरणांचं पुनर्वसन ऑलरेडी आम्ही केलेलं आहे. त्याच्यासाठी लागेल ते प्रयत्न आणि लागेल ती मदत आम्ही केलेलं आहे. म्हणून संकेत भोसले या तरुणाला जर न्याय मिळवून द्यायचा असेल, आरोपींवरती जर कडक कारवाई करायची असेल तर फक्त मोर्चे, आंदोलन, निषेध आणि बंद करून चालणार नाही. तुम्हाला आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचे हात बळकट करावे लागतील, आमच्यासारख्यांना साथ द्यावी लागेल, तुम्हाला सहकार्य करावे लागेल. हे आता जनतेने ओळखलं पाहिजे. भाषण करणारं कोण आहे, लोकांना मदत करणारं कोण आहे, पीडित कुटुंबाला शेवटपर्यंत मदत करणारं कोण आहे, हे आता जनतेने ओळखलं पाहिजे. आज सागर शेजवळचा भाऊ आकाश शेजवळ हा त्या खटल्याचा पाठपुरावा का करतोय, त्याचं एकच कारण आहे. त्याचं कारण असं आहे की त्याच्या खटल्यात विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती ही आम्ही मंत्रालयात जाऊन पाठपुरावा करून आणलेली आहे. दुसरं कारण त्याचं असं आहे की त्याचं पुनर्वसन झालेलं आहे आणि त्याला स्वतःला नोकरी लागलेली आहे, त्याच्यामुळं तो पैशासाठी कुणाच्या पुढं हात पसरत नाही, स्वतः पगार आहे, त्याच्यामुळे स्वतः घटनेचा स्वतः पाठपुरावा व्यवस्थितरित्या तो करतो. म्हणजे हे उदाहरण मी का दिलं, तर कुटुंबाचं पुनर्वसन जर झालं तर कुटुंबातला पीडित व्यक्ती त्या घटना व्यवस्थितरित्या त्याचा पाठपुरावा करतो. त्याच्यामुळे कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरी, जमीन, पेन्शन मिळणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं आणि ते महत्त्वाचं काम सरकार होऊ देत नाही.
आणि ते जर महत्वाचं काम सरकार होऊ देत नसेल तर आपल्यासारख्यांचं काम आहे की ते काम कसं झालं पाहिजे, कसं करून आणायचं याचे सामाजिक आणि राजकीय कौशल्य नेत्याकडे असलं पाहिजे, तरच तो नेता आहे. अन्यथा कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याला प्रश्न विचारला पाहिजे की बाबा तू संकेत भोसले खून प्रकरणामध्ये गेलास, भाषण केलंस, पण नक्की तिथं त्या कुटुंबाला तू मदत काय करणार आहेस? असं कार्यकर्त्यांनी त्या नेत्याला विचारलं पाहिजे. त्या कार्यकर्त्याच्या तेवढा दम असला पाहिजे की त्यांनी नेत्याला तसा प्रश्न विचारला पाहिजे की अरे तू आमचा नेता आहेस, पण तू त्या कुटुंबासाठी काय करणार आहेस? का असाच इतक्या जणांना भेटायला गेलास आणि तिथनं जी परत गेलास ते परत त्यांचा कधी फोन उचलला नाही. नितीन आगे खून प्रकरणामध्ये राजू आगे यांच्या घरी व्हिजिटिंग कार्ड इतकी होती, भेटायला गेलेली. मी आमच्या पक्षाचा राष्ट्रीय नेता, मी पश्चिम महाराष्ट्राचा, मी ह्याचा, मी त्याचा, अशी. आणि नंतर त्यांना कोणी मदत केली नाही आमच्याशिवाय. राजू आगे यांचा मृत्यू झाला पाठपुरावा करता करता. आणि त्या दिवशी मी टाकली पोस्ट की आज नितीन आगेची जी आई आहे ना, तिच्या डोळ्यामध्ये बघून तिचं सांत्वन करण्याची धाडस एकाही नेत्यामध्ये नाही. तो अधिकार फक्त माझा आहे, कारण मी त्यांना शेवटपर्यंत मदत केलेली आहे. आणि शेवटपर्यंत मृत्यू होईपर्यंत राजू आगेंच्या तोंडावरती वैभव गीते हेच नाव होतं. खूप माझ्यावरती विश्वास त्यांचा, त्याच्यामुळे ते आज नाहीयेत. मी त्यांच्या पत्नीला पोलीस संरक्षण मिळवून दिलेलं आहे, रेखा आगेला, त्यांच्या मुलीचं पुनर्वसन केलेलं आहे आणि तो खटला आम्ही अजून औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये लढतोय. त्याच्यामुळे संकेत भोसले या तरुणाला आपल्याला न्याय मिळवून द्यायचा आहे आणि न्याय सहजासहजी मिळत नसतो, त्याला संघर्ष करावा लागतो, त्याला रस्त्यावरची लढाई लढावी लागते, त्याला न्यायालयीन लढावी लागते आणि न्यायालयातून सुद्धा न्याय खेचून आणण्यासाठी त्या पातळीचा विशेष सरकारी वकील लागतो. विशेष सरकारी वकिलाला सुद्धा न्याय मिळवण्यासाठी चांगलं चार्जशीट लागतं, चांगलं दोषारोप पत्र लागतं, चांगला तपास व्हावा लागतो. आणि जर तपासच चांगला होणार नसेल तर विशेष सरकारी वकील कितीही मोठा घेतला तरी तो कोर्टामध्ये बिचारा काय करणार आहे. त्याच्यामुळं मी जय भीम करतो आपल्या आंबेडकरी समाजाला की भिवंडीमध्ये अन्याय अत्याचार होतो, भिवंडीच्या संकेत भोसलेचा खून होतो, पण सातारा जिल्ह्यातलं फलटण बंद होतं. भिवंडीमध्ये अन्याय अत्याचार होतो पण पंढरपूर बंद करण्याची तयारी आमचे कार्यकर्ते करतात. भिवंडीमध्ये अत्याचार होतो पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा भीमसागर आता उसळायला सुरुवात झालेली आहे.
म्हणून सगळ्यांनी योग्य पद्धतीने, संविधानिक पद्धतीने आंदोलन करणं गरजेचं आहे. आम्ही सगळेजण बारकाईने या खटल्यावरती लक्ष ठेवून आहोत. संकेतच्या कुटुंबियांना जी जेवढी मदत करता येईल तेवढी मदत करतोय, कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करतोय. तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आणि साथ अशीच लाभो. जय भीम, जय शिवराय.